मकर राशी ब्रम्हदेवाची साथ लाभणार. काळोख संपला, आनंदाचा नवा अध्याय सुरू. नमस्कार मित्रांनो, मकर राशीचा प्रवास हा नेहमीच धैर्य, संयम आणि जबाबदारीशी जोडलेला राहिला आहे. या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक गोष्ट कष्टाने, मेहनतीने आणि हळूहळू कष्टाने सर्व काही मिळवतात. त्यांना मिळालेले यश झटपट मिळत नाही, पण जेव्हा ते मिळते ते कायमस्वरूपीचं असतं. गेल्या काही वर्षात मात्र मकर राशीच्या लोकांना असे वाटत होते की नियती जणू त्यांच्यावर रुसली आहे. आयुष्यात एकामागून एक आव्हानं आली आहेत. कधी आर्थिक, कधी कौटुंबिक, तर कधी आरोग्य आणि मानसिक पातळीवर कितीही प्रयत्न केले तरी परिणाम समाधानकारक मिळाले नाहीत. जणू काळोखाने सर्व बाजूंनी मिळवून टाकलं होतं. परंतु ज्योतिषशास्त्र सांगते की प्रत्येक अंधाराचा शेवट असतो आणि प्रत्येक रात्रीनंतर पहाट उगवतेच. तसेच आता मकर राशीच्या जीवनातही स्वामींची कृपा लाभणार आहे. तसेच आता मकर राशीच्या जीवनातही स्वामींची कृपा लाभणार आहे. ही कृपा म्हणजे काळोखातून प्रकाशाकडे नेणारा टप्पा. संघर्ष संपून आयुष्यातील अडथळे हळूहळू दूर होणार आहेत. ज्या गोष्टी हातातून निसटल्या होत्या त्या पुन्हा परत मिळणार आहेत. कष्टाचे सुवर्णफळ आता हळूहळू समोर येऊ लागेल. हा काळ मकर राशीच्या लोकांसाठी फक्त सुख समृद्धी आणणारा नाही, तर जीवनातील नवा अध्याय सुरू करणारा आहे. एकीकडे करिअर, पैसा, कौटुंबिक जीवनात बदल दिसतील, तर दुसरीकडे आत्मिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नती अनुभवायला मिळेल. एक संघर्षाचा शेवट, शांततेची सुरुवात. मकर राशीच्या जीवनात संघर्ष हा जणू जणू नैसर्गिक भाग आहे. पण गेल्या काही वर्षात हा संघर्ष इतका वाढला की मानसिक आणि भावनिक पातळीवरही तुम्ही थकून गेला होता. छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप प्रयत्न करावे लागत होते, पण परिणाम मात्र फारसा दिसत नव्हता. अनेकांना वाटलं, आपलं नशीबच का असं? आता स्वामींची कृपा तुमच्यावर पाठीशी उभी आहे. ज्या समस्यांवर उपाय सापडत नव्हते ते आता सहज सुटतील. संघर्षाचे ओझे हलके होऊन आयुष्यात शांती येईल. तुमच्या मेहनतीचे खऱ्या अर्थाने फळ मिळू लागेल. ज्या ठिकाणी अडथळे होते तिथे आता वाट मोकळी होईल. दोन. आर्थिक क्षेत्रात स्थैर्य. मकर राशीला मागील काळात पैशांचे खूप चढ चढउतार अनुभवावे लागले. कधी अचानक खर्च वाढले, तर कधी उत्पन्न बंद झाले. काहींना कर्ज तर काहींना व्यवसायातील तोट्याने त्रास दिला. आता मात्र आर्थिक स्थिती स्थिर होण्याची सुरुवात होईल. नवे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळेल. पूर्वी केलेल्या मेहनतीचे आर्थिक रूपांतर होईल. ज्यांना कर्ज फेडायचे आहे त्यांच्यासाठी हा काळ दिलासा देणारा असेल. पैशांबाबत ताण कमी होऊन थोडा श्वास घेता येईल. तीन. करिअर आणि व्यवसायात मोठी झेप. मकर राशीचा स्वभावच मेहनती आणि जबाबदार असतो. पण कित्येक वेळा त्यांच्या कामाला योग्य ओळख मिळाली नाही. इतरांना बढती, कौतुक किंवा यश मिळते, पण आपल्याला काही आपल्याला हे नाही, असं अनेकांना वाटत असतं. आता मात्र ही स्थिती बदलणार आहे. नोकरी करणाऱ्यांना उच्च पदावर जाण्याची संधी मिळेल आणि सुटका होऊन चांगल्या ठिकाणी कामही मिळेल.
व्यावसायिकांसाठी नवे कॉन्ट्रॅक्ट, नवे ग्राहक आणि मोठ्या प्रमाणावर वाढ दिसेल. संधी मिळू शकते आणि वैवाहिक जीवनात आनंदही मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी कुटुंब महत्त्वाचे असते, पण मागील काही काळात गैरसमज, तणाव आणि मतभेदामुळे नात्यांमध्ये थोडे अंतर वाढले होते. काही जणांना एकाकीपण हे जाणवलं असेल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. चार. अविवाहितांसाठी विवाहाच्या चर्चा सुरू होतील आणि योग्य जोडीदार मिळेल. विवाहित दाम्पत्यामध्ये गोडवा वाढेल. मुलांशी नातं अधिक घट्ट होईल. कौटुंबिक कार्यक्रम, सण उत्सव यामध्ये पुन्हा आनंदाची लहरी येतील. पाच. आरोग्यात सुधारणा. गेल्या काळात मकर राशीच्या लोकांना आरोग्याचा त्रास झाला होता. थकवा, झोपेचे प्रश्न, मानसिक ताण आणि शारीरिक आजारपण, कामाचे जडताण कामाचा जड ताण आणि चिंता यामुळे आरोग्यावर परिणाम झाला होता. पण आता शरीर नवीन ऊर्जा येईल, मन सकारात्मक होईल, जुन्या त्रासातून मुक्तताही मिळेल. काहींना औषधोपचारांचा चांगला परिणामही दिसेल. योग्य प्रमा प्राणायाम, ध्यान या पद्धतींचा अवलंब केल्यास आरोग्य आणखी मजबूत होईल. एकूणच हा काळ आरोग्यदायी आणि उत्साहाने भरलेला असेल. सहा. आध्यात्मिक उन्नती आणि स्वामींचा आशीर्वाद. फक्त भौतिक जीवनातच नाही तर आध्यात्मिक जीवनातही मकर राशीचा बदल जाणवेल. अनेकांना अचानक ध्यान, पूजा, जप यामध्ये रस वाढू लागेल. स्वतःच्या जीवनाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न सुरू होईल. स्वामींच्या कृपेने मनातील अस्वस्थता कमी होईल, आत्मविश्वास वाढेल. काही जणांना स्वप्नातून किंवा ध्यानातून दिव्य अनुभव येईल. आध्यात्मिक उन्नतीसाठी सा तुम्हाला मिळणारी शांती हीच खरी संपत्ती असेल आणि याच कृपेने तुमच्या जीवनातील अडथळेही दूर होतील. शुभ उपाय. मकर राशीवर स्वामींची खास कृपा कायम टिकून राहावी आणि नव्या आनंदमय अध्यायात अडथळे येऊ नयेत म्हणून काही उपाय अत्यंत प्रभावी ठरतील. हे उपाय. एक. शनिवारी शनिदेवाची उपासना. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, काळे वस्त्र दान करा. शनी देवाच्या मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा. ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा. यामुळे कर्मबाधा कमी होईल आणि संघर्ष दूर होतील. दोन. हनुमान भक्ती भक्ती दर मंगळवार व शनिवार हनुमान चालिसा वाचा. वडीलधाऱ्यांना, गरजू लोकांना मदत करा. वायुपुत्र हनुमानाची उपासना मकर राशीला धैर्य, शक्ती आणि आत्मविश्वास देईल. तीन. गुरु व गंगाजलाचा संबंध. गुरुवारी पिवळ्या वस्त्रात ओम गुरुवारी पिवळे वस्त्र घालून ओम ह्रीं बृहस्पतये नमः हा मंत्र जपा. पवित्र गंगाजल घरात ठेवा आणि दर सेवेचा मार्ग, अनाथ आश्रम, वृद्धाश्रमात जेवण दान करा. एखाद्या गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. आपल्या क्षमतेनुसार सतत दानधर्म करत राहिल्यास स्वामींचे आशीर्वाद शंभर पट वाढून परत मिळतील. पाच. ध्यान व साधना. रोज सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी पंधरा मिनिटे ध्यान धारणा करा. ओम नमः शिवाय किंवा ओम या याचा जप करा. यामुळे मानसिक शांती, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढेल. मकर राशीसाठी आता नवा अध्याय सुरू होईल.
इतके काळ अनुभवलेला काळोख, निराशा, अडथळे आणि वेदना आता हळूहळू मागे सरकणार आहेत. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात प्रकाश, आनंद आणि प्रगतीचा मार्ग उघडला आहे. आर्थिक क्षेत्रात स्थैर्य व प्रगती मिळेल. करिअर आणि व्यवसायात मोठ्या संधी आणि मानसन्मान मिळेल. कौटुंबिक जीवनात सौख्य, प्रेम आणि एकजूट वाढेल. आरोग्यात ऊर्जा, ताजेतवानपणा आणि नवीन उमेद येईल. आध्यात्मिक जीवनात शांती, समाधान आणि देवी मिळेल. इतके दिवस सहन केलेले कष्टाचा व्यर्थ जाणार नाही, पण स्वामींनी तुमच्यासाठी एक नवा आराखडा तयार केला आहे. हा काय हा काळ तुम्हाला शिकवेल की संघर्षाशिवाय यश नाही, अंधाराशिवाय प्रकाश नाही आणि दुःखाशिवाय खऱ्या आनंदाची किंमत कळत नाही. आता पुढे मकर राशीला मिळणारा आनंद, समाधान आणि यश हा सर्व संघर्षाचा परिपाक आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या आशीर्वादाने प्रत्येक दिवस नव्या उमेदीने जगा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.